आता शेतजमिनीवर सहजरित्या उद्योग व्यवसाय सुरू करता येणार आहेत. तसंच एक्झिट पोलनुसार दिल्लीवर कब्जासाठी भाजपची कूच सुरू आहे. तर गेल्या वर्षी एआयचा वापर तिपटीनं वाढल्याचं समोर आलंय. त्याचबरोबर पाकिस्ताननं पुन्हा एकदा काश्मीरचा मुद्दा उकरून काढलाय. तर आता ATM मधनं पैसे काढणं महागणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या तोंडावर ऋषभ पंतनं मोठी घोषणा केल्याची बातमी सुद्धा पॉडकास्टमध्ये आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या तोंडावर ऋषभ पंतनं मोठी घोषणा केल्याची बातमीही पॉडकास्टमध्ये आहे. तर मराठी कलाकारांबाबत प्राजक्ता माळीनं केलंय महत्वाचं विधान, ते विधान सध्या चर्चेत आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 फेब्रुवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. सरकारनं उद्योग क्षेत्राला मोठा दिलासा दिलाय त्याबाबत. राज्य सरकारनं उद्योग क्षेत्राला मोठा दिलासा दिलाय, कारण उद्योगांसाठी लागणाऱ्या जमिनींसाठी एनएची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. एखाद्या ठिकाणी उद्योग सुरू करायचा असेल तर आधी ती जमीन NA करावी लागत होती. त्यामुळे शेतजमिनीत आता कुठलाही उद्योग तुम्हाला सुरू करता येणार आहे. यासाठी NA परवानगीसाठी उद्योगांना जिल्हा महसूल अधिकाऱ्यांकडे वारंवार फेऱ्या माराव्या लागत होत्या, पण आता NAची अट रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे सक्षम विकास प्राधिकरणाकडनं परवानगी घेत किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे नोंद करून उद्योग सुरू करता येणार आहे. दरम्यान मंगळवारी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उद्योग विभागाच्या मैत्री 2.0 पोर्टलचं अनावरण करण्यात आलं. या पोर्टलचे फायदे म्हणजे उद्योग सुलभीकरणाच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग वाढणार आहे. या पोर्टलवर विविध परवाने, ना हरकत प्रमाणपत्र उपलब्ध असल्यामुळे उद्योगांना शासकीय विभागाकडे स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाहीये. तसंच रिअल टाइम ट्रेकिंग सिस्टममुळे अर्जाची स्थितीही तपासता येणार आहे. उद्योग मित्र चॅटबॉटद्वारे योजना, परवाने, सबसिडीची माहिती मिळू शकणार आहे. इन्सेंटिव्ह कॅल्क्युलेटर सुद्धा यावर उपलब्ध आहे. तसंच महत्त्वाची कागदपत्र इथे डीजी लॉकरमध्ये ठेवता येणार आहेत. तर पोर्टलमध्ये 15 विविध विभागांच्या 119 सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे उद्योग क्षेत्रासाठी हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोल्सची. दिल्लीत विधानसभा निवडणुकीसाठी काल म्हणजे बुधवारी मतदान पार पडलं. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक्झिट पोल अर्थात मतदानोत्तर चाचण्या जाहीर करण्यात आल्या. यात बहुतांश एक्झिट पोल्समध्ये सत्ताधारी आम आदमी पार्टीला मोठा धक्का बसताना दिसतोय, तर भाजपला स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
दिल्ली विधानसभेच्या एकूण 70 जागांसाठी 699 उमेदवार रिंगणात होते. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिल्लीमध्ये 57.70% मतदान झालं. यासाठी निवडणूक आयोगानंही दिल्लीकरांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी दिल से दिल्ली है असं कॅम्पेन चालवलं होतं. तर या निवडणुकीचा प्रत्यक्ष निकाल हा 8 फेब्रुवारी रोजी जाहीर होणार आहे. पण प्रत्येकाला उत्सुकता आहे की यावेळी दिल्लीत नेमकं कुणाचं सरकार स्थापन होईल. पीपल्स इन्साइटच्या एक्झिट पोलच्या आकडेवारीवर नजर टाकली तर आम आदमी पार्टीला 25 ते 29 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर भाजपला 40 ते 44 जागा मिळू शकतायत असंही म्हणण्यात आलेलं आहे. तर काँग्रेसचा सुपडा साफ होईल असं हा पोल सांगतोय. दिल्लीत सरकार स्थापन करण्यासाठी 36 जागांची आवश्यकता आहे. JVCच्या पोलनुसार भाजपला 39 ते 45 जागा मिळू शकतायत. तर दुसरीकडे आम आदमी पार्टीला मात्र 22 ते 31 जागांवर समाधान मानावं लागू शकतंय. चाणक्य स्ट्रॅटजीजच्या सर्वेक्षणातही भाजपलाच फायदा होत असल्याचं दिसून येत आहे आणि आम आदमी पार्टीला तोटा होत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या 2 निवडणुकींच्या तुलनेत यावेळी काँग्रेसला दिलासा मिळेल असा या पोलनं अंदाज वर्तवलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी निगडीत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रात संशोधनासाठी भारताच्या माहिती व तंत्रज्ञान विभागाचे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ओपन AIचे सहसंस्थापक आणि CEO Sam Altman यांच्याशी आज सुपर कूल चर्चा केली आहे. ऑल्टमन हे सध्या भारतात आलेले आहेत. यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये भारतानं नेतृत्व करावं असं त्यांनी म्हटलंय. या चर्चेत एक्सवरनं वैष्णव यांनी माहिती देताना असं म्हटलं की ऑल्टमन यांच्यासोबत JPU model आणि ॲपसह संपूर्ण AI स्टॅक्सविषयी आपली सुपर कूल चर्चा झाली. भारताशी तीनही बाबतीत सहकार्य करण्याची त्यांची तयारी आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानानं लोकशाहीकरण करण्याच्या धोरणाची तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या AI बद्दलच्या दृष्टिकोनाची ऑल्टमन यांनी प्रशंसा केली. तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्रांतीचं नेतृत्व करत असलेल्या देशांमध्ये भारतानंही सहभागी होऊन पूर्ण क्षमतेनं वाटचाल करावी असं आवाहन सुद्धा ऑल्टमन यांनी या चर्चेदरम्यान केलंय. दिल्ली भेटीदरम्यान ऑल्टमन पंतप्रधान मोदींचीही भेट घेणार आहेत. भारतानं स्टार्टअप्स आणि नवनिर्मितीला चालना देण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी 10,738 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी भारत महत्त्वाची बाजारपेठ आहे आणि ओपन AIसाठी दुसरी महत्त्वाची बाजारपेठ आहे.
भारतात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणाऱ्यांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेत 3 पटींनी वाढली आहे. भारतानं या तंत्रज्ञानाचा केलेला अवलंब तसंच एआयच्या सहाय्यानं भारतात होत असलेल्या घडामोडींविषयी ऑल्टमन यांनी आश्चर्य व्यक्त केलं. भारतानं अत्यल्प खर्चात चांद्रयान 2 मोहीम यशस्वी करून दाखवली. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय स्पर्धकांच्या तुलनेत भारत एआयचं मॉडेल अतिशय कमी खर्चात विकसित करू शकतो असा विश्वासही वैष्णव यांनी व्यक्त केलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात आंतरराष्ट्रीय घडामोडींची. पाकिस्ताननं पुन्हा एकदा काश्मीरचा मुद्दा उकरून काढलेला आहे. पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी बुधवारी भारत पाकिस्तानमधल्या सर्व मुद्द्यांवर काश्मीरसह तोडगा काढायला हवा असं म्हणताना काश्मीरी लोकांना आमचं कायमच समर्थन राहील असंही म्हटलंय. काश्मीर एकजूट दिवसानिमित्त मुझफ्फराबादमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारताला 5 ऑगस्ट 2019च्या मानसिकतेतून बाहेर यायला हवंय. तसंच संयुक्त राष्ट्राला दिलेला शब्द पाळून संवाद पुन्हा सुरू करायला हवाय असंही शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात राष्ट्रीय घडामोडींची. तुम्ही नेहमी जर ATM मधनं वारंवार पैसे काढत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एका महिन्यात 5 वेळा ATM मधनं पैसे काढल्यास कोणतीही फी नसते. पण या मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढले तर पैसे द्यावे लागतात. पण आता हेच पैसे देणं महागणार आहे, कारण RBI हा चार्ज वाढवण्याचा विचार करतीये. याचा अर्थ असा आहे की ATM मधनं पैसे काढण्यासाठी तुम्हाला आता जास्त पैसे खर्च करावे लागणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. IPLच्या यंदाच्या लिलावात 27 कोटींची इतिहासातली सर्वोच्च बोली लागलेला खेळाडू म्हणजे ऋषभ पंत. या ऋषभ पंतनं बुधवारी एक मोठी घोषणा केली. बुधवारी एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी म्हटलं की मी जे काही कमावलंय ते क्रिकेटमुळेच आहे. या प्रवासात मी खूप काही शिकलोय. मी खूप विचार केला आणि ठरवलंय की आता समाजासाठी काहीतरी करायला हवंय. त्यामुळे मी जाहिरातीतून जे काही कमवतोय त्यातील 10% पैसे समाजसेवेसाठी वापरणार आहे. ऋषभ पंत फाउंडेशनच्या माध्यमातून मी हे काम करणार आहे. तर ऋषभच्या या घोषणेमुळे त्याच्या चाहत्यांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं मराठी कलाकारांबाबत एका पॉडकास्टमध्ये बोलताना महत्त्वाचं विधान केलंय. तिच्या या विधानामुळे ती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. सातत्यानं पडद्यावर दिसणं चांगलं की निवडक कामांमधून दिसणं चांगलं, या प्रश्नाला उत्तर देताना प्राजक्ता म्हणाली आहे की बऱ्याचदा कलाकारांना पैशांसाठी काम करण्याची वेळ येते किंवा काहींना सातत्यानं स्क्रीनवर दिसत राहण्याची खूपच ओढ असते.
पण तुम्ही सातत्यानं दिसत राहणं हेही कलाकारांसाठीच मारक ठरू शकतं, त्यामुळं तेही बरं नव्हेच. पुढे बोलताना तिनं एका बड्या कलाकाराला कोट करत असं म्हटलं की जर एखादा अभिनेता दादरला शिवाजी पार्कमध्ये बिड्या मारताना दिसला तर त्याला बघायला मी थिएटरमध्ये का जाऊ? तो मला केवळ पडद्यावरच एक्सक्लुझिव्ह दिसायला हवाय. आणि आता रणबीर कपूरचं उदाहरण घ्या. तो मला इतका आवडतो, पण तो सोशल मीडियावर नाहीये. तो त्याचं वैयक्तिक आयुष्य कधीही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्याच्या आसपासच्या लोकांकडूनच त्याचं आयुष्य आपल्याला दिसतंय. रणबीरनं एका मुलाखतीत खूप चांगला मुद्दा मांडला होता की जर मी माझं आयुष्य सोशल मीडियावर टाकलं तर त्याचा परिणाम मी ज्या सिनेमात ज्या भूमिका साकारतोय त्याच्यावर होतोय. मी कसा आहे हे लोकांना कळलं नाही पाहिजे. म्हणजे मी सिनेमात जे दिसतो ते लोकांना स्वीकारायला सोपं होतं. मला त्याचा हा मुद्दा खूपच आवडला. माणूस म्हणून तुम्ही कसे आहात ते कळणं किंवा सतत दिसत राहणं या गोष्टी नक्कीच मारक ठरतात. तर हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.